येड जावा पान्ना, येड जावा पान्ना, आम्हाला येड जावा माना.
जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. तर आपला एक सौरभ भाऊ आहे आपला, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराविषयी रील्स काढतो. काल परवा जी घटना घडली होती नांदेडमध्ये उमरी तालुक्यात, त्यावर त्याने एक व्हिडिओ काढला होता. RSS च्या काही कार्यकर्त्यांनी आपल्या भावाला मारहाण केली होती, त्याविषयी त्यांनी एक रील्स काढली होती. तर एक भाडवा काय म्हणतोय त्याची कमेंट बघा आधी. हा म्हणतोय तुझा पण असाच गेम वाजवणार. अरे लवड्या, तुला मला सांगायचंय, सौरभ भाऊच्या केसाला जरी धक्का लागला ना केसाला, तुला वाटत असेल हा बोलण्यापुरता आहे. आणि तू मला सांग, तू गंगाखेडमध्ये राहतो बरोबर ना? आणि गंगाखेडमध्ये कुठे यायचंय ते मला सांग. अरे भैंचोत, तुम्ही गेम वाजवायच्या कुणाला गोष्टी करताय रे? हा, तुमच्या गांडीत दम नाही. ज्यावेळेस आम्ही येतो ना त्यावेळेस आहे ना तुम्ही पळून जाता. आणि काय रे स्वतःला लय डॉन समजता? एवढा तुझ्या गांडीतच दम होता तर का मग समोर येत नाही? ज्यावेळेस आम्ही तिथं उमरीमध्ये आलो होतो त्यावेळेस कुठे गेलता रे तू? गेम वाजवायच्या गोष्टी करतो. हा, अबे लायकीत राहा बे, लायकीत राहा शेंबडे. आदिवासी महार बोलते, हसते हसते सबको बोलते. हॅशटॅग तानू तानू मारी ना.
तुझ्या घरात नाही गहू म्हणे LCD घेऊ, तुझी जागीरदारी तुझी भाईगिरी तुझ्या बोचा खाली ठेव. इकडं आला तर खाशील मार, आपरची पोरं गुन्हेगार घेताल बिलेट करताल वॉचवरती वार. तू मेला तर घेऊन येईल हार, मी घेणार नाही माघार, कारण माझा हुड मला देतोय आधार. ए बुल्ल्याच्या बला, तुझी नाही माझ्या समोर लायकी, मी पायात घातली नायकी. तेरी बहन मेरे भाई की ते को फिकर काय की, मी पोरगा जरा असन की, मैं सुनता मेरे मन की.